नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्याला माहिती आहे, गेल्या सहा सात दिवसापासून आपण पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू केल्याच्या नंतर त्या ठिकाणी मोठ्या जोमाने जे आहे ते त्या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन करतोय. शिक्षक भरतीला खऱ्या अर्थाने आता सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये अनेकांच्या बऱ्याच अडचणी येत आहेत. त्या बऱ्याच अडचणी जे आहेत ते आपण लाईव्ह म्हणा किंवा मग व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणा, कॉलच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भन्नाट असे त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, ते आपण सोडवण्याचा जोरदार प्रयत्न करतो आहे. किंबहुना या प्रॉब्लेम्स जे आहेत त्या काही तांत्रिक अडचणी आल्या तर शिक्षण आयुक्त अधिकारी वर्गांकडनं सुद्धा आपण त्यावर सोल्युशन घेऊन जे आहे ते तुमच्या सगळ्या अडचणी सोडवतोय, जेणेकरून तुमचे दोन लाख दहा हजार जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांची जी काही नोंदणी आहे ती पूर्णपणे त्या ठिकाणी विहित वेळेत दिलेल्या वेळेमध्ये झाली पाहिजे. त्याचा एक पाठीमागचा हेतू आहे. मग तुम्हाला शून्य मार्क का असेना, तुमचं त्या ठिकाणी नोंदणी झालं पाहिजे. शून्य ते दोनशेपर्यंत जे काही मार्क्स आहेत ते सगळ्यांनी नोंदणी करणं अनिवार्य आहे, तरच तुम्ही शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये पुढे जाता. आणि दुसरी बाब अशी की गेल्या दोन चार दिवसापासून आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जे आहे आपली टीम काम करते. आपला जिल्हा आपली जबाबदारी या उक्तीप्रमाणे आपण आपल्या जिल्ह्यामधल्या जास्तीत जास्त कशा जागा येतील यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतोय. त्याचाच भाग म्हणून मी स्वतः काल नांदेडच्या जिल्हा परिषदमध्ये गेलो होतो. अनेक जवळपास पाच पन्नास एक अभियोग्यताधारक त्या ठिकाणी आपल्या मिसमॅचच्या समस्या घेऊन आलेल्या होत्या. त्या ठिकाणी त्यांच्यासुद्धा समस्या सोडवलेल्या आहे मी त्या. आणि जे काही कॉल्सच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर मॅसेज म्हणा, अनेक माध्यमातून त्या समस्या आपण सोडवतोच असतो. पण काल नांदेड जिल्हा परिषदमध्ये गेला असता असं लक्षात आलं की तिथे जुना जो डेटा आहे तो शिक्षकांचा संख्या जी आहे ती अतिरिक्त आहे आणि त्यांनी एक महिन्याला साधारणतः ही संच मान्यता जी आहे ते डिसेंबरच्या एंडिंग किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये कंप्लीट होणार आहे. तेव्हाची जी काही आकडेवारी असणार आहे रिक्त पदाची, तर ती स्वतः अधिकारी वर्गांनी मला व्हॉट्सअप करतो म्हटलं. त्यामुळं प्राथमिकची आणि माध्यमिकची एक दोन चार दिवसामध्ये संभाव्य जी आकडेवारी आहे ते देणार आहे. तर सध्या तरी तिथे अतिरिक्तचा आकडा आहे. आणि अशाच पद्धतीनं सगळी टीम जी आहे आपली काल आज चंद्रपूरमध्ये जाणार आहे, काल गडचिरोलीमध्ये गेली होती, परवाच्या दिवशी यवतमाळमध्ये गेली होती, साधारणतः नागपूर झालं, भंडारा झालं, आज चंद्रपूर होते, लातूर झालं, नांदेड झालं, यवतमाळ झालं, वर्धासुद्धा झालेलं आहे. तर सगळ्या जिल्ह्यामध्ये जी आहे ती आपली टीम पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जागा आणण्यासाठी त्या ठिकाणी सक्रिय लढा देत आहे, सक्रिय पाठपुरावा करत आहे. आणि उरलेल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण आपल्या पाठपुरावा करावा ही एक विनम्र अशी आपली विनंती असणार आहे. कारण पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केलं म्हणजे आपली जबाबदारी पूर्ण झाली अशातला भाग नाही. केवळ तुम्ही त्या प्रक्रियेचा भाग झालात भरतीच्या.
खरी मजा, खरी लढाई जी आहे ते जास्तीत जास्त पवित्र पोर्टलला जागा आणण्याची आहे आणि ते आपण काम गेल्या अनेक दिवसापासून करतोय. मोठ्या प्रमाणामध्ये ही लढाई आपण लढणार आहोत, मोठ्या प्रमाणात त्याचा पाठपुरावा करणार आहोत. काल सायंकाळी उशिरा प्र शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये आपली टीम गेलेली होती. त्या ठिकाणी तुमच्या ज्या ज्या अडचणी आहेत, तांत्रिक अडचणी, जसं की मोबाईल नंबर तुमचा हरवलेला आहे, त्याच्यावर ओ टी पी जातोय मात्र, किंवा मग मोबाईल नंबर तुमचा चुकीचा गेलेला आहे, त्याच्यावर ओ टी पी घेऊन आपण जोपर्यंत तिथं सबमिट करत नाही तोपर्यंत तुमचं रजिस्ट्रेशन होत नाही, अशा अनेक अडचणी आहेत. ओ टी पीचे प्रॉब्लेम्स आहेत, मोबाईल क्रमांकचे प्रॉब्लेम्स आहेत, मिसमॅचचे प्रॉब्लेम्स आहेत, किंवा मग तुमचं डोमेसाईल आहे त्याचा प्रॉब्लेम्स आहे, एन सी एलचे प्रॉब्लेम्स आहेत, बऱ्याच प्रॉब्लेम्स जे आहेत ते आपण सोडवलेलो आहोत. आता किंबहुना केवळ दोन प्रॉब्लेम्स महत्त्वाचे आहेत, ज्यांचे मोबाईल नंबर चुकलेले आहेत, त्या चुकलेला मोबाईल नंबरवर ओ टी पी जातो आहे, ते सोडवता येत नाही आहेत. आणि आज त्या ठिकाणी जी आहे ती आपली टीम पण त्या ठिकाणी काम करते त्याच्यावर. आणि या सगळ्या ज्या बाबी आहेत ते काल मी शिक्षण आयुक्त यांच्या निदर्शनात आणून दिलेल्या आहेत, त्याच्यातला मध्यम मार्ग निघेल आणि त्यांना संधी उपलब्ध होईल, नक्कीच अपेक्षा करूया. सोबत दुसरी जी समस्या आहे मोठी, जी डोमासाईलची अडचण आहे, त्या संदर्भामध्ये सुद्धा मी बोललेलो आहे रितसर परवाच्या दिवशी आणि कालसुद्धा बोललो आहे. आणि काल सायंकाळी उशिरा आपल्या टीमच्या जे काही पुणे जिल्ह्यातील टीम आहे आपली प्रतिनिधी, त्या ठिकाणी सायंकाळी उशिरा गेली होती. त्यांना सविस्तरपणे या सगळ्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. आणि जाहिरातीच्या संदर्भात सुद्धा जे आहे ते सविस्तर त्या ठिकाणी आता तुम्हा सगळ्यांना सांगितलं की पूर्वीच एक बिंदू एक पद जे आहे ते भरती प्रक्रियेमध्ये नव्यानं लागू होणार आहे. ते काल स्वतः अधिकारी वर्ग ज्या ठिकाणी शिक्षक भरतीची पूर्ण कार्यवाहक आहेत त्यांनी स्वतः सांगितलं की एक बिंदू एक पद एक भरती ही जी प्रक्रिया आहे ते मध्यम मार्ग म्हणून कमी पसंतीक्रम घेऊन सगळ्या आस्थापना, जर हजार आस्थापना आल्या तर हजार न घेता एक पन्नास ते साठ किंवा शंभरपर्यंतच्या आस्थापना घेऊन त्यांना त्या ठिकाणी चॉईस द्यायची आणि त्याच्यात सिलेक्ट झाले की त्याच्यानंतर ते वरच्या वर्गाला पात्र होणार नाही आणि तो बाद पद्धतीनं निवड यादी जी आहे ती प्रसिद्ध केली जाईल आणि त्याची प्रतीक्षा यादी जी आहे ते लावायला सहज सोपं होईल. शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा त्या दिवशी आपल्या आठ डिसेंबरच्या दिवशी असंच सांगितलेलं, आवर सचिवांनी सुद्धा आपल्याला असंच सांगितलं की आम्ही तुमची ही मागणी पूर्ण करतोय. तर नक्कीच याच्यामध्ये लागलेला उमेदवार पुन्हा पुन्हा येणार नाही. नक्कीच ही एक सकारात्मक बाब आहे की नवीन उमेदवारांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होईल. आणि काल जिल्हा परिषदला नांदेडला गेला असता मित्रांनो, एक लागलेल्या उमेदवार महिला भगिनी आल्या होत्या, त्यांचं नाव घेणार नाही, त्या ताई आलेल्या होत्या. अक्षरशः तुम्हाला सांगतो, त्या पवित्र पोर्टलच्या पहिल्या फेजमध्ये लागलेल्या, त्यांचं जवळपास आता शिक्षण सेवा पण समाप्त व्हायच्या मार्गावर आहे, जवळपास झालेलं आहे. त्यांनी इतकं कौतुक, म्हणजे दोघं आले होते जोडीने, वर्ध्याला, वर्ध्याचे आहेत, तर ते नांदेडला लागले, तर नंतर ते तिकडे गेलेले आहेत ना वर्ध्याला, तर ते त्यांचं क्लिअरन्स होतं झेडपीमध्ये, तर त्यासाठी आलेल्या होत्या सेवेचं. तर त्या परीक्षा पुन्हा एकदा परीक्षा दिल्या, फक्त परीक्षामध्ये सातत्य असावं, अभ्यासात सातत्य असावं या दृष्टिकोनातून त्या पेपर दिल्या आणि त्यांना चांगले मार्क्स पडले, एकशे पस्तीस काहीतरी मार्क्स आहेत.
त्यांनी स्वतः सांगितलं, माझ्यासोबत अर्धा तास चर्चा केली दोघांनी पण जोडींनी. त्यांनी स्वतः सांगितलं की सर एकशे चौतीस पस्तीस मार्क्स असून मी पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करणार नाही. केवळ मी परीक्षा एक आवड म्हणून दिली, केवळ आपली क्षमता बघण्यासाठी परीक्षा दिली आणि असं मी रजिस्ट्रेशन करून कोणाचं एकही जागा खायची इच्छा नाही आपली, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मला तुम्हा सगळ्यांना यातनं एक आव्हान करायचं आहे की या ताईसारखा, या मॅडमचा आपणही कुठेतरी विचार करावा, यातनं एक प्रेरणा घ्यावी आणि स्वतः ऑप्टिंग आउट करावं की तुमच्याकडे जॉब आहे तर तुमचेच सहकारी आहेत हे सगळेजण, समदुःखी आहे तर तुम्हाला जॉब आहे, चांगले मार्क्स पडले तर कृपा करून तुम्ही तिथे पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करू नका, स्वइच्छेनं त्या ठिकाणी ऑप्टिंग आउट करा, जेणेकरून तुमचाच एक सहकारी त्या ठिकाणी शाळेला जॉईन होऊ शकतो. नक्कीच यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी तर प्रचंड कौतुक केलं आहे. साक्षात आम्हाला तुम्ही दिसलात, बरंच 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 काही ते काय आपल्याला मनातून ठीक आहे दिलासा वाटतो, पण कौतुक आवडत नाही आपल्याला. तर एक त्यातनं प्रेरणा तुम्ही सगळ्यांनी घ्यावं आणि दोघा चौघांनी जर त्यांचं ऐकून असं स्वतः ऑप्टिंग आउट केलं आणि रजिस्ट्रेशन केलं नाही तर नक्कीच मलाही आनंद होईल, त्या मॅडमलाही आनंद होईल. त्यामुळे मित्रांनो इतरांचा विचार करा, असे ऑप्टिंग आउट्स करा, रजिस्ट्रेशन करू नका जर तुमच्याकडे जॉब असेल तर. आणि भरती प्रक्रियेमध्ये इतरांनाही संधी उपलब्ध होईल याची आपण एक खातिरदारी म्हणा की एक मूलभूत एक मार्गदर्शक तत्त्व म्हणा, ते त्याचा अवलंब करा. नक्कीच तुम्हाला खूप काही मिळेल, याहीपेक्षा अजून जास्त मिळेल, यांचा आशीर्वाद लागेल, आयुष्य तुमचं समाधानी राहील आयुष्यभर. इतरांच्या तुम्ही कामी पडलात तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या यांचा आशीर्वाद लागेल, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तुम्हीही मोठे व्हाल, आनंदी राहाल, सुखी राहाल. तर अशा पद्धतीनं जे आहे ते आपण सगळा पाठपुरावा केला. आणि शिक्षण आयुक्त कार्यालयातून कालसुद्धा या पवित्र पोर्टलच्या अडचणी सोडवण्यासाठी शिक्षणाधिकारी शिक्षण आयुक्त कार्यालयातील अधिकारी कार्यतत्पर आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे समस्या जात आहेत आणि आपल्याकडे आलेल्या समस्या आपण त्यांना कळवतो. जास्तीत जास्त मुलांचं लवकरात लवकर कुठल्याही समस्या न असता ते रजिस्ट्रेशन व्हावं हा एक त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. आणि नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये जागा आणण्याच्यासाठी साधारणतः जागा वगैरे येण्यासाठी जून जुलै येणार आहे, कारण जून बी येणार नाही, बराच विलंब लागणार आहे. कारण जूनला जे आहे ते शिक्षकांचं समायोजन होणार आहे आणि त्याच्यानंतर सातवा टप्पा जो आहे शिक्षकांच्या बदलींचा, आंतरजिल्हा बदली जी आहे तर ते होऊ शकते, शंभर टक्के होऊ शकते. तर त्याच्यामुळं ह्या दोन्हीचीही रोस्टर एक असल्यामुळं थोडासा विलंब होणार आहे, पण नक्की जे आहे ते तिथून शिक्षक भरतीला खऱ्या अर्थानं जाहिराती वगैरे या अपेक्षित आहेत. साधारणतः तिथून उशीर होईल, मग नंतर शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या नियुक्त्या होतील, असा एक रोडमॅप आहे. मात्र ह्या रोडमॅपमध्ये जास्तीत जास्त पदं कशी येतील, हा रोडमॅप लवकरात लवकर कसा कंप्लीट होईल यासाठी आपलं धोरण जे आहे ते आखलं गेलं आहे, योग्य तो पाठपुरावा सुरू आहे. त्यामुळं तुम्हा सगळ्याला विनंती आहे की ज्या पद्धतीनं आपण आपला जिल्हा आपली जबाबदारी ही मोहीम आखलेली आहे, त्याच्यामध्ये सगळ्या राज्यातील सगळ्या जिल्ह्यामध्ये जी आहे ती आपली जबाबदारी म्हणून आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये जाऊन पाठपुरावा करावा. हेच खरं यशाचं गमक आहे, हेच खरा पाठपुरावा आहे. आणि तुम्हाला चांगले मार्क्स असतात, तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यात लागणार आणि जास्त पद आले तर कमी मार्क्स व्हायला तुमचा त्या फायदा होणार. तर ही मोहीम जी आखलेली आहे त्या मोहिमेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा आणि मोठ्या प्रमाणामध्ये जागा आणण्यासाठी प्रयत्न करा. बाकी काही अपडेट असेल तर मी तुम्हाला कळवतच जाईल. तुमच्या काही अडचणी असू द्या, कमेंट्समध्ये सांगा किंवा मला कॉल्सच्या माध्यमातून सांगा. तुमच्या सगळ्या अडचणी ज्या आहेत ते नोंदणी करत असतानाचे आपण पूर्ण करूया. डोमेसाईलच्या बाबतीत ही अडचण जी आहे आणि सोबतच तुमच्या ओ टी पीच्या संदर्भामध्ये किंवा तुमचा नंबर हरवला आहे किंवा चुकला आहे या संदर्भामध्ये आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. लवकरच त्याच्यावर काहीतरी चांगलं प्रशासनाकडून उत्तर मिळेल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. काही समस्या असू द्या कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.